महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरा येथे निपुण महाराष्ट्र अंतर्गत पालकसभा संपन्न. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. शिक्षक आणि पालकांमध्ये संवाद साधण्यात यावा यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरा येथे पालकसभा संपन्न झाली. या पालक मेळाव्यामध्ये अनेक पालकांनी सहभागी होऊन शिक्षक आणि पालकांमध्ये संवाद साधण्यात आला. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी पालकांनी आवर्जून लक्ष द्यावे यासाठी हा पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या पालक मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून केंद्र प्रमुख साखरे सर आणि माजी केंद्र प्रमुख कमळ सर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून रामगिरवार या होत्या. शिक्षण समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम, उपाध्यक्ष नवनाथ सोळंके, सरपंच राजकुमार एंगडे, उपसरपंच प्रियंका राऊत, बालाजी म्हस्के सर, शिक्षण समिती सदस्य विष्णू हिरवे, किशोर गिरी, गौतम एंगडे यांच्या अनेक गावातील बालक उपस्थित होते. आप्पा लोकसभेचे मुख्याध्यापक Mani sir, Gaware sir, Kharbe sir, Jawalke madam, Mhaske sir यांनी केले होते. जवळके मॅडम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
की आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धानोरा या ठिकाणी पालक सभेच्या निमित्तानं मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली आणि मी जेव्हापासून केंद्रप्रमुख म्हणून या केंद्रामध्ये जॉईन झालो आहे आणि या केंद्रामध्ये मी पूर्वीसुद्धा 18 वर्ष काम केलेलं आहे, म्हणून माझं एक ब्रीद वाक्य मी ठरवलं आहे की माझे प्रगत सातेफळ केंद्र. आणि सातेफळ केंद्रातली ही शाळा धानोरा शाळा की इथं सुरुवातीपासूनच या गावावरती माझं जास्त प्रेम आहे आणि या गावची जी मुलं आहेत ही मुलं जे नॉलेज is power हा जो आज आम्ही संदेश दिलेला आहे की ज्ञान हीच शक्ती आहे आणि ती शक्ती ज्याच्याकडे आहे तोच जगावर राज्य करणार आहे. म्हणून मी पालकांना या पालकसभेच्या निमित्तानं हे आव्हान केलेलं आहे की आपली जी मुलं आहेत ती नुसतं शाळेत पाठवूनच चालणार नाही, तर त्या मुलांच्या संस्कारासाठी आणि या शाळेच्या विकासासाठी जेवढा वेळ आपल्याला या ठिकाणी देता येईल मग तो वेळ देण्याचा तुम्ही आपण सर्वांनी प्रयत्न करावा. आणि जेव्हा जेव्हा पालक सभा येईल त्या पालक सभेच्या आयोजनामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि आपल्या मुलाची जी कमकुवत बाजू आहे ती त्या वर्ग शिक्षकाला, मुख्याध्यापकाला या ठिकाणी सांगितली पाहिजे आणि आपल्या मुलाचा सर्व अंगानं मग तो अभ्यास असेल, संस्कार असतील आणि त्याचं जे स्किल असेल, कौशल्याधिष्ठित ज्या काही गोष्टी असतील त्याच्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष देऊन त्या मुलाची सर्वांगीण प्रगती कशी होईल आणि जे स्पर्धेचं वातावरण आहे सध्याचं, या स्पर्धेच्या वातावरणामध्ये आमचा हा विद्यार्थी कसा टिकेल यासाठी सर्व गुण संपन्न आणि संस्कारक्षम, संस्कार झालेला आम्हाला हा विद्यार्थी घडवायचा आहे. आणि तो विद्यार्थी घडवण्यासाठी आजपर्यंतच्या माझ्या 38 वर्षाच्या अनुभवानुसार ज्या पालकांनी पहिली ते आठवीपर्यंतच्या मुलांकडे लक्ष दिलेलं आहे, असेच विद्यार्थी पुढे येणाऱ्या सगळ्या आव्हानांना तोंड देऊ शकतात. म्हणून या सर्व पालकांना मी हे आव्हान केलेलं आहे की आत्ताच आपण लक्ष देऊ आणि या मुलांच्या प्रगतीसाठी सर्वजण मिळून प्रयत्न करू. कारण हा शिक्षणाचा जो रथ आहे त्याच्यामध्ये शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि समाज आणि गाव या गोष्टी जोपर्यंत एकत्र येणार नाहीत तोपर्यंत त्या गावाच्या शाळेमध्ये ज्ञानाचा मळा फुलणार नाही. आणि ह्या ज्ञानाचा मळा फुलविण्यासाठी आम्ही शिक्षक आणि आमचं प्रशासन संपूर्ण तयार आहे. फक्त आता तुम्ही आम्हाला सकारात्मक प्रतिसाद द्यावा एवढीच या पालक सभेच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.